दिवाळीची सुट्टी असो की उन्हाळ्याची, साताऱ्याची गौरी नेहमीच मामाच्या घरी जोगेश्वरीला सुट्ट्यांमध्ये जात असत. मामाचा मुलगा राकेश गौरीचा चांगलाच मित्र बनला होता. एकत्रच लहानाचे मोठे ते झाले होते. त्यामुळे गौरी आणि राकेश हळूहळू एकमेकांच्या प्रेमात पडले गेले. राकेश साधा सरळ शांत स्वभावाचा मुलगा, तर गौरी अतिशय रागीट स्वभावाची, बोलताना अजिबातही मागचा पुढचा विचार न करणारी तापड मुलगी. तरीही राकेशला ती खूप जास्त आवडायची. परंतु यांच्या प्रेम प्रकरणाची माहिती त्यांच्या घरी कुणालाच नव्हती. गौरी तिच्या घरी असताना कधी तिच्या आईसोबत रागाने बोलायची तर कधी कधी भावाला देखील मारायची. त्यामुळे ती खूपच हट्टी आहे, रागीट आहे असे राकेशच्या आईवडिलांनाही माहिती होतं. जेव्हा राकेशचे लग्न करायची वेळ आली, त्याच्या घरात लग्नाचा विषय निघाला, तेव्हा राकेशनं माझ्या आत्याच्या मुलीवर गौरीवर प्रेम असल्याचे सगळ्यांसमोर सांगितले. राकेश गौरीपेक्षा 4 वर्षांनी मोठा होता. तो सॉफ्टवेअर इंजिनियर होता, चांगल्या नोकरीलाही होता. तर गौरीने मास मीडियाचे शिक्षण घेतले होते. गौरीचा स्वभाव सगळ्यांनाच राकेशच्या घरी माहिती होता. त्यामुळे राकेशच्या घरचे राकेशला समजावून सांगत होते, त्या मुलीसोबत लग्न करू नको बेटा, वारंवार म्हणत होते. कारण गौरी ही राकेशच्या आत्याची मुलगी तर राकेश मामाचा मुलगा होता. या दोघांच्याही घरचे असे नात्यात लग्न करायला अजिबात तयार नव्हते. मात्र राकेश आणि गौरी यांचे एकमेकांवर जीवपाड प्रेम होते. आम्ही लग्न करू तर एकमेकांसोबतच करू, नाही तर कधी लग्नच करणार नाही असे या दोघांनीही स्पष्ट घरच्यांना सांगितले होते. जवळपास 4 वर्ष राकेशचे कुटुंबीय त्याला समजावत होते, ती गौरी तुझ्यासाठी योग्य नाही, ती खूप भांडण करते, अंगावर धावते, स्वतःच्या आईवडिलांचं कधी ऐकत नाही, भावाला मानत नाही, ती तुझ्यासोबत काय पूर्ण आयुष्य काढेल, विचार कर, अजूनही प्रेमात फसू नको. मात्र राकेशने लग्न करेल तर गौरीसोबतच करेल बाबा अशी ठाम भूमिका घेतली होती. त्यामुळे दोघांच्याही घरच्यांनी नाईलाजाने यांच्या लग्नाला मंजुरी दिली. मात्र या प्रेम कहाणीचा इतका भयंकर शेवट होईल याची कल्पनाही कोणी स्वप्नात केली नसेल. लग्न झाल्यानंतर काही महिने यांच्यात खूप सुखी संसार सुरू होता. आनंदाने दोघेही नवरा बायको राहत होते. जोगेश्वरीमध्ये राकेशच्या आईवडिलांसोबतही म्हणजेच गौरीच्या मामा मामीसोबतही तिचं नीट जमत नव्हतं. म्हणून राकेश तिला घेऊन मुंबईला शिफ्ट झाला होता. राकेश सॉफ्टवेअर इंजिनियर होता म्हणून तो मुंबईतच एका कंपनीत काम करत होता. गौरीकडे कुठलीही नोकरी नव्हती, ती घरातच बसत असे. त्यामुळे तिचीही चिडचिड व्हायची. नवरा कामावरून उशिरा घरी आला का ती त्याच्यासोबत डोकं लावायची. प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टींवरून ती राकेशवर चिडायची.
राकेशचे तिच्यावर खूप प्रेम होतं, म्हणून प्रत्येक गोष्टीत तोच समजून घ्यायचा, तिला मनवायचा, तिची समजूत काढायचा आणि भांडणात माघार घ्यायचा. परंतु गौरी नेहमीच त्याच्यावर ओरडायची. कधीकधी त्याचं मनही दुखायचं, पण तरीही तो स्वतःला शांत ठेवत. माझीच चुकी आहे बाई, मला माफ कर म्हणायचा. परंतु गौरी मात्र अजिबात समजून घ्यायची नाही. लग्नानंतर काहीच दिवसात राकेशला घेऊन मुंबईत आली होती ती. राकेशनं गौरीबद्दल कधीच त्याच्या घरी सांगितलं नाही. सगळं एकटा सहन करत राहिला तो. 2 वर्ष मुंबईत राहिल्यानंतर महिन्याभरापूर्वीच राकेश आणि गौरी बेंगलोरला राहायला गेले. हे दोघे दक्षिण बेंगलोर परिसरातील एका फ्लॅटमध्ये भाड्याने राहू लागले. राकेश एका कंपनीत सॉफ्टवेअर इंजिनिअरचा जॉब करत असून त्याचं काम वर्क फ्रॉम होम होतं. गौरी देखील आपल्यासाठी नोकरी शोधत होती तिथं, परंतु तिला एखादी चांगली नोकरी मिळत नव्हती. दोघंही घरातच असल्यामुळे त्यांच्यात नेहमीच छोट्या छोट्या गोष्टींवरून भांडणे होत असे. लग्नाला 2 वर्ष होऊन गेले होते दोघांच्या. यांच्यात असणारं अफाट प्रेम कुठेतरी हरवलं होतं, कारण गौरी कोणत्याही क्षुल्लक कारणांवरून कधीकधी राकेशवर धावायची, ओरडायची. राकेशच्या सहनशीलतेचा ती फायदा घेत होती. गौरी आणि राकेशची भांडणं इतके वाढले की त्यांच्या शेजाऱ्यांनाही त्याचा आता त्रास होत होता. दोघांमधल्या भांडणांचा राकेशच्या मनात प्रचंड राग होता, पण तो कधीच तिला बोलून तिचं मन दुखवत नव्हता. एक दिवस राकेशनं गौरीच्या आईला फोन करून गौरीबद्दल सांगितलं. ती फार चिडते, रागवते, अंगावर धावते असं सांगितलं. तेव्हा गौरीच्या आईने गौरीला खूप समजावून सांगितलं, तुझं लग्न झालं आहे, असे वागू नको सांगितलं. परंतु गौरी मात्र समजून घ्यायला तयार नव्हती. एका कानाने ऐकून दुसऱ्या कानाने सोडून द्यायची आणि प्रचंड प्रमाणात त्रास ती नवऱ्याला द्यायची. त्याच्यावर प्रेम करायचं सोडून कुठल्याही गोष्टीचा राग त्याच्यावरच काढायची. आणि यामुळे आपण गौरीसोबत लग्न करून चूक केली याची जाणीव त्याला झाली होती. 25 मार्च 2025चा मंगळवारचा तो दिवस. दोघेही नवरा बायको जेवण करायला बसले. तेव्हाच गौरीनं काहीतरी विषय काढून राकेशला डोकं लावायला सुरू केलं. आपल्या प्रेमासाठी हे दोघेही घरच्यांसोबत भांडत होते. दोघं एकत्र येण्यासाठी, एकत्र राहण्यासाठी, परंतु आज एकत्र असून हे एकमेकांसोबत भांडत होते. नवरा राकेश तिला समजून घ्यायचा, परंतु गौरी मात्र त्याला अजिबातही समजून घ्यायचा प्रयत्न करत नसे. आजही तेच झालं. गौरीच्या भांडणामुळे राकेश जेवत्या ताटावरून उठून बाजूला गेला, कारण गौरीला डोकं लावून स्वतःचा मूड खराब करून घेणं त्याला मंजूर नव्हतं. राकेश आपल्यासोबत बोलत नाही, उत्तर देत नाही, शांत बसला हे बघून गौरी अजून चिडली आणि जेवण सोडून टेबलवरील चाकू तिनं रागातच राकेशवर फेकला.
त्या चाकूमुळे राकेशला जखमही झाली. आता मात्र राकेश खूप जास्त चिडला. हे सगळं सहन करण्याची ताकद त्याची संपली होती आणि म्हणूनच तो चाकू घेऊन तो गौरीकडे धावून आला आणि तिच्या पोटावर त्यानं जोरजोरात वार केला. राकेशच्या डोक्यात खूप राग होता. आपण काय करतोय हे त्याला तेव्हा समजत नव्हतं. पोटावर इतक्या जोरात वार केल्यानं गौरी तिथेच पडली. परंतु राकेशच्या डोक्यातील राग शांत झाला नव्हता. सारखं भांडण, सारखं घरात वाद याला तो कंटाळला होता. म्हणून त्यानं गौरीला कायमचं संपवलं. परंतु जेव्हा शुद्धीत आला तेव्हा आपण किती मोठी गुन्हा केला, चूक केली, आपण जिच्यावर प्रेम करतो तिलाच मारलं याची हळहळ त्याला लागली. गौरीचा मृतदेह पाहून तो खूप घाबरला. त्याने गौरीचा मृतदेह सुटकेसमध्ये ठेवला. त्याच्या डोक्यात तेव्हा काय सुरू होतं त्यालाच माहिती. परंतु सुटकेस बाथरूममध्ये ठेवून तो मंगळवारीच रात्री 12 वाजता तिथून पळ काढत पुण्याला निघाला. त्याच्या डोळ्यात अश्रू होते. बायकोला संपवल्याचं दुःख होतं. त्यानं रडतच आपल्या बाबांना गाडी चालवत असतानाही फोन केला. माझी बायको गौरी या जगात राहिली नाही म्हणाला. त्याच्या बापालाही तिकडे धक्काच बसला. बाबा, रोज गौरी माझ्यासोबत भांडण करायची, ओरडायची, रडायची, अंगावर धावायची, या सगळ्यांचा खूप कंटाळा आला होता मला, म्हणून तिला कायमचं संपवलं. तिच्या आईवडिलांनाही सांगून द्या की तुमची मुलगी मी मारली आणि बाबा आता मी सुद्धा आत्महत्या करणार आहे. राकेशचे बाबा घाबरले आणि मुलाला म्हणू लागले, असे चुकीचे पाऊल उचलू नकोस, आपण पोलिसांकडे जाऊ, तू घरी ये. त्या अगोदरच राकेशनं बेंगलोरच्या फ्लॅट मालकाला फोन केला. तुमच्या घरात माझ्या बायकोचा मृतदेह पडला आहे अशी बातमी दिली. तो फ्लॅट मालक घाबरला आणि त्याने पोलिसांना फोन केला. घटनेचे गांभीर्य ओळखता पोलीस घटनास्थळी पोहोचले. एका सुटकेसमध्ये त्यांना रक्तात पडलेली गौरी आढळली. त्याने तिचे तुकडे केले नव्हते, फक्त तिचा मृतदेह सुटकेसमध्ये भरून ठेवला होता. आता तातडीनं बेंगलोरच्या पोलिसांनी पुण्याच्या पोलिसांना कॉन्टॅक्ट केला. राकेशचा कॉल डिटेल रेकॉर्ड CDRवरून मार्ग काढत सातारा पोलीस राकेशपर्यंत पोहोचले. राकेशनं बायको गौरीला मारल्यानंतर विष प्राशन करून स्वतःचं जीवनसुद्धा संपवण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे तो शिरवळच्या जवळपास बेशुद्ध अवस्थेत पोलिसांना गाडीत सापडला. पोलिसांनी सकाळी राकेश खेडेकरला भारती हॉस्पिटलला उपचारासाठी दाखल केले होते. त्यानंतर उपचार करून त्याला ससून रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. त्याची प्रकृती स्थिर असून उपचार झाल्यानंतर त्याला बेंगलोर पोलिसांच्या ताब्यात देण्यात येणार आहे. कर्नाटक राज्यातील बेंगलोरच्या हुलीमाऊ भागात ही भयंकर घटना घडली आहे. महाराष्ट्रातील राकेश राजेंद्र खेडेकर वय 36 असे या नवऱ्याचे नाव आहे, तर गौरी सांबेकर वय 32 असे मयत बायकोचे नाव आहे. राकेशची प्रकृती स्थिर झाल्यानंतर त्याला शहरात परत आणण्यासाठी बेंगलोरवरून पोलिसांचे एक पथक आधीच पुण्याला रवाना झाले आहे. या हत्येमागील वैवाहिक कलह हे मुख्य कारण असल्याचे दिसते, असे बेंगलोरचे पोलीस आयुक्त बी दयानंद म्हणाले आहे.
मित्र आणि मैत्रिणींनो, या कथेतून आपण काय शिकावं? आपले आईवडील आपल्यासाठी जे विचार करतात ते योग्य असतात. आपल्यापेक्षा त्यांना जास्त समजतं. म्हणूनच एखादी गोष्ट करायला ते आपल्याला नकार किंवा होकार देतात. म्हणून त्यांचं ऐकत चला. राकेशनं घरच्यांचं ऐकून गौरीसोबत लग्न केलं नसतं तर आज त्याच्याकडून इतका भयानक गुन्हा घडला नसता. स्त्रियांनाही आज एक सांगणं आहे, एखादा पुरुष तुमची रिस्पेक्ट करतो, तुम्ही कितीही भांडण केलं तरी तो शांत बसून तुमचं ऐकतो, तुमचं मन दुखवत नाही, तर अशा पुरुषांची कदर करा. वारंवार भांडण करून त्यांचं मन दुखवू नका, नाहीतर कदाचित आज एक गौरी गेली, पुढे तुमचाही नंबर येऊ शकतो. पुरुषांना कामाचा त्रास असतो, तरीही ते तुमचं मन जपतात, याची कदर करा, जाणीव असू द्या. रोज भांडण्यापेक्षा कधीतरी त्यांच्यासोबत प्रेमाने बोला. ज्या प्रेमासाठी तुम्ही घरच्यांसोबत भांडण करतात त्या प्रेमाला किंमत द्या. खरं तर रागाच्या भरात राकेशने गौरीची हत्या करून खूप मोठा गुन्हा केला आहे आणि याचा पस्तावा त्यालाही आहे. म्हणूनच स्वतःनेच फोन करून सगळ्यांना ही गोष्ट त्याने सांगितली, कारण मनापासून त्यानं तिच्यावर प्रेम केलं होतं. परंतु या घटनेत गौरीचीही तितकीच चुकी आहे. तिनेही नवऱ्याला समजून घ्यायला हवं होतं. प्रत्येक गोष्टीत भांडण गरजेचं नसतं, प्रेमानेही मन जिंकता येतं. राकेशला तर त्याची शिक्षा मिळेल, पण गौरीच्या वेडेपणाला, तिच्या रागीट स्वभावाला भयानक शिक्षा मिळाली आहे. या घटनेत तुम्हाला कोण चुकीचं वाटतं? साताऱ्याच्या गौरीचा बेंगलोरमध्ये सुटकेसमध्ये मृतदेह, राकेश गौरीच्या प्रेम कहाणीचा दुर्दैवी अंत, या घटनेनंतर तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत? खाली नक्कीच कॉमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, जेणेकरून अशाच नवीन नवीन क्राईम स्टोरीज आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत जाऊ. तोपर्यंत सतर्क रहा. धन्यवाद.